फाटी पळायला अयोग्य आहे. परंतु या ठिकाणी आपण विचार काय करतो की विचार काय करतो या ठिकाणी, जिथं या ठिकाणी बहुमत असेल बैलगाडी मालकांचा आपण विचार करतो, त्यापेक्षा आपण या ठिकाणी बैलाचा विचार करतो. आपण सर्व बैलगाडी मालकांनी इथं बोलवलं, बैलगाडी मालकांनी विचारलं बाबा काय, तर म्हणजे काय फाटीचा काहीच विषय नाही. इतिहास म्हणजे जी नोंद आहे या मैदानाची की पडत्या पावसात होणारं मैदान एकमेव म्हणलं तर पेडगाव मैदान म्हणून. आणि परत या ठिकाणी 10 बैलगाडी मालकांनी गाड्या खाली नेल्या आणि गाड्या पळवल्या आणि या ठिकाणी या मैदानाचा फायनल सुद्धा संपन्न झाला.
मोरे सर, तुमच्यावर विश्वास असलेला, पेडगाव गावावर विश्वास असलेला सार्थकी ठरला असंच म्हणावं लागेल, कारण इतिहासात, बैलगाडीच्या इतिहासात एवढ्या वर्षाची परंपरा आहे बैलगाडी क्षेत्रात. जवळपास नाही म्हटलं तर 200 वर्षापासून बैलगाडी शर्यत चालू आहे, पूर्वीपासून सुरू आहे. काय सांगाल, म्हणजे इतिहास भरपूर मोठा आहे. तुम्ही स्वतः बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून एवढ्या गाड्या कधी आलेल्या का म्हणजे एका मैदानात?
नाही, बैलगाडीचा शर्यतीचा इतिहास आज तागायचा या ठिकाणी कुठेही एवढ्या गाड्या कुठल्याच मैदानाला आज तागायत आलेल्या नाही. सर्व म्हणजे रेकॉर्ड म्हणतात का नाही, रेकॉर्ड फक्त आम्ही कोणाशी तुलना करत नाही. फक्त जसं या ठिकाणी आता बोललं जातं मन्याचं रेकॉर्ड मन्याचं मोडतो, बकासूरचं रेकॉर्ड बकासूर मोडतो, तसं पेडगावकरांचं फक्त रेकॉर्ड या ठिकाणी पेडगावकरच मोडतात.
पेडगावकरांचं रेकॉर्ड पेडगावकर. बैलगाडी मालकांनी पण तुम्हाला मोलाची साथ दिली. काय झालं असेल थोडस, म्हणजे जरा उशिरा गेले असतील तुम्ही म्हणाला तसं.
नाही, काल सहकार्य या ठिकाणी पब्लिक अमाप होतं, त्यावेळेला या ठिकाणी प्रेक्षक या ठिकाणी फंगवण्यासाठी आमच्या गावचे युवा कार्यकर्ते सगळ्यांनी सहकार्य केलं. फक्त आज थोडंसं कसं झालं, काही एखादं प्रॉब्लेम आला, एक दोघा तिघांना या ठिकाणी हसूड लागला, त्याबद्दल या ठिकाणी यात्रा कमिटी, समस्त ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी मी माझ्या वतीने त्यांच्या या ठिकाणी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. कोणाला या ठिकाणी हसूड लागला असेल, काही झालं असेल तर थोडंसं या ठिकाणी माफ करा, कारण या ठिकाणी हे क्षेत्र असं आहे, बैलगाडीचं क्षेत्र असं आहे, हे हौशी गौशी नवशी असतात, त्यामुळे थोडंसं समजून आपण सुद्धा घेतलं पाहिजे.
मोरे सर, काल पण एक नंबर केला ज्या नंदीनं, आज पण एक नंबर केला. काल अष्टमी हिंद केसरी झालेला, आज नवव्यांदा हिंद केसरी झाला. काय बोलावं तेवढं कमीच आहे या बैलांबद्दल, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, कसं होतं, मी वारंवार सांगत असतो, माणसाला जसा जन्म येतो, माणसानं जसं नाव तसं या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रातला वाटत होतं की बाबा लक्षाचे रेकॉर्ड कोणी मोडू शकत नाही. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, तो लक्षाच होऊन गेला रेकॉर्डच्या विषयी. तसं या ठिकाणी वाटतं म्हणजे मागला भूतकाळ आणि पुढचा भविष्यकाळ काही सांगता येत नाही, पुढं काय घडेल. हा बकासूर घडेल, गावठी बैल इतका पळेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. त्या बकासूरने या ठिकाणी साध्य करून दाखवलं. काल 1000 गाड्यामध्ये त्याने एक नंबर केला. आज सुद्धा आदतमध्ये 1000 गाड्यामध्ये आदतचा खोंड घेऊन त्याने या ठिकाणी 1000 गाड्यामध्ये आज सुद्धा एक नंबर केला.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आदल्या दिवशी जे चिट्ट्या गट हे पाडलं त्यामुळं लय फायदा झाला असं वाटतंय. 7लाच मैदान चालू झालं.
नाही, जी लॉटची सिस्टीम ही नाही खरंच प्रत्येक गावात ही अशी म्हणजे जिथे आयोजन होतं का नाही तिथंच ही अशी या ठिकाणी चिठ्ठ्यांची या ठिकाणी सोय झाली पाहिजे. काय होतंय, जर बैलगाडी मालकांना कळालं आता इथून पुढे गाड्या अशाच राहणार आहेत, 1000, 1500, 2000च्या आसपास गाडी नोंद होणार आहे. त्यावेळेला या ठिकाणी जर आपण मैदाना दिवशी जर म्हणलं तर या ठिकाणी मैदान होणं अशक्य आहे. असे जर आपण लॉटची सिस्टीम केली की नाही तर आता पुण्यात सर्रास म्हणजे ज्यावेळेला गाड्या भरतात का 3-4 दिवसाचे घाट असतात त्यांचे, ते आधी टोकन घेतात आणि आदल्या दिवशी या ठिकाणी म्हणजे आपण कशी जसं गाडी नोंद करतोय आणि लॉट सांगतोय ती पद्धत या ठिकाणी आपण त्यांचाच थोडासा कुठेतरी विचार हे आपण आपला अंमलात तिकडे आणलं आणि आदल्या दिवशी लॉट पाडले आणि त्या लॉटचा या ठिकाणी इतका फायदा झाला की मैदानाचे फायनल आधीच्या मैदानाचा या ठिकाणी 5:45 वाजता झाला आणि आजच्या मैदानाचा खरंच 5 वाजता फायनल झाला असता, परंतु पावसानं थोडीशी या ठिकाणी साथ दिली नाही, परंतु त्याचाही फायनल या ठिकाणी 6:45 वाजता संपन्न झाला.
बरं, आता 1000 गाड्याचा फायनल तुम्ही 4 वाजताच घेऊ शकत होता आज सुद्धा. मला सांगा, रेग्युलर मैदानात 300-400 गाड्या येते त्या, मला वाटतं 2लाच फायनल होईल जर असं केलं तर.
नाही, ही जर पद्धत केली आणि जसं या ठिकाणी बैलगाडी मालकांचं प्रेम या मैदानावरती आहे, तसं बैलगाडी मालकाने प्रत्येक मैदानावर आता आज इथं तुम्ही बघू शकता 7 वाजता मैदान चालू होतंय आणि बाकीकडे जर गेलं तर मैदान चालू होतंय 11-12 वाजता, म्हणजे हा फरक किती आहे बघा. त्यासाठी बैलगाडी मालकांचा तुम्ही विचार केला तर बैलगाडी मालक सुद्धा आयोजकांचा विचार करतील. बैलगाडी मालकाने खरंच आयोजकांनी बैलगाडी मालकांचा विचार करा, तुम्हाला सगळे बैलगाडी मालक सहाय्य करणार.
बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही अनेक लोकांनी म्हणजे आसूड जर लावलं तरी बाहेर निघत नाही, तर तुम्ही नुसतं म्हणलं बाहेर निघा म्हणलं तरी निघते माणसं, काय ह्याच्यात?
नाही, ह्याच्यातलं गमक असं आहे की या ठिकाणी बैलगाडी शर्यत बोलकी केली असेल तर पहिल्यांदा मी या ठिकाणी या क्षेत्रात आलो आणि माणसांना कळवून दिला की हा बैल कोणाचा, हा बैल कोणाचा. आणि परत या ठिकाणी आता सुद्धा या ठिकाणी आता नवीन पिढी या ठिकाणी आली, परंतु घर बसल्या बाई माणसांना बघायला मिळते की बाबा हा बैल कोणाचा पळायला गेला, हा कोणाचा बैल कुणी केलं, म्हणजे सगळा जो इतिहास या ठिकाणी हे केला जातोय आणि त्याचंच प्रेम या ठिकाणी साध्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. प्रेमाचीच ही उपमा म्हणायची.
मोरे सर, तुम्ही उद्दिष्ट धरलेलं की हे मैदान यशस्वी ठरवायचं संपूर्ण टीमला तुमच्या, आज समाधान दिसतंय तुमच्या चेहऱ्यावर, काय तो आनंद आहे की बाबा 1000 गाड्या 2 दिवस सलग ओपनचं मैदान, आदतचं मैदान ते यशस्वीरित्या संपन्न केले, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, संपन्न याच्या मागलं या ठिकाणी कसं असतं माहिती आहे, फक्त मोरक्या म्हणजे लग्नाला गेला तर तुम्हाला फक्त नवरदेव आणि नवरी दिसती, फक्त त्याच्या मागचं जे कष्ट आहे ते कष्ट या ठिकाणी पाहायला या ठिकाणी बरेच जण असतात. फक्त जेवणार, जेवल्यानंतर या ठिकाणी हा चांगलं झालं वाईट झालं बोलून जातात, याची या ठिकाणी मागला तुम्ही इतिहास काढा. ज्या वेळेला फक्त आम्ही मैदान घोषित केलं, घोषित केल्यानंतर या ठिकाणी लॉटची सिस्टीम आम्ही आदल्या दिवशी घेतली होती. त्यावेळेला लॉटच्या चिठ्ठ्या बनवणे म्हणजे एक दिवस आमचा त्या लॉट काढायसाठी गेला. संध्याकाळचा अख्खा आमच्या या ठिकाणी टीमचा लॉट लिहिण्यासाठी 1:30 वाजता या ठिकाणी सगळी या ठिकाणी आमचे मंदिरात कार्यकर्ते होते. 1:30 वाजेपर्यंत लॉट लिहिले. 1:30 वाजल्यानंतर घरी जाऊन झोपलो. झोपल्यानंतर 4 वाजता उठून या ठिकाणी या मैदानात 4 वाजता उठून येऊन त्या दिवसा या ठिकाणी फायनल घेऊन परत घरी जाऊन दुसऱ्या दिवशी जे आदतचे लॉट लिहिले त्याला या ठिकाणी झोपायला जवळजवळ 1 वाजला आणि त्यानंतर आजचा या ठिकाणी हे मैदानाचा फायनल. म्हणजे हे जे कष्ट आहे का नाही तुम्ही विचार करू शकत नाही. हे सगळं या ठिकाणी श्रेय आहे. या ठिकाणी युवा कार्यकर्ते पेडगावचे समस्त ग्रामस्थ मंडळ यांचे या ठिकाणी हे श्रेय आहे.
हे जे मैदान झालं आदर्श घेणार 100% बाकीचे पण आयोजक मंडळी काय काय म्हणजे काय सांगाल त्याबद्दल?
नाही, खरंच आदर्श घ्यावाच असं हे मैदान या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
बरं, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, जर असं जर कंटिन्यू मैदान व्हायला लागले, काल पण मी बघितलं दिवसभर तुमचं एवढं म्हणजे पेंडिंगला निकाल ठेवलं, पण त्यांना योग्य निर्णय दिला, कुणाला सुद्धा नाराज केला नाही. म्हणजे असं वाटत होतं की याला काय कायना वाटत होतं की आता आपल्याला पळून देते की नाही, सामान आहे, हे आहे, ते आहे, पण तुम्ही गरिबांचा सर्वसामान्यांचा विचार केला आणि सगळ्याला पळायला दिलं.
सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा हक्काचं मैदान बोललं म्हणजे या ठिकाणी आपलं ते वाक्यच आहे आणि त्या पद्धतीने या ठिकाणी बैलगाडी मालकांचा विचार केलाच जातो. काल या ठिकाणी आपण काय केलं होतं, आपली बक्षिसं आपण हँडवेला जर बघितलं आपली बक्षिसं 8 होती, तरी आपण खाली काय केलं 9 10 10 सेमी आपण केले, तरी आपण 11वं बक्षीस या ठिकाणी कसं आहे बैलगाडी मालक इथून नाराज होऊन गेलाच नाही पाहिजे, त्यासाठी आम्ही 11वं बक्षीस सुद्धा केलं आणि ते 11 नंबरला सुद्धा 10,000 रुपये आम्ही या ठिकाणी देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला. आणि परत या ठिकाणी आम्ही परत एक विचार केला की कुठेतरी या ठिकाणी गटपास करणारा बैलगाडी मालक तेव्हा तरी गटपास होतो आणि हे मोठं मैदान आहे, त्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी आपण सन्मान चिन्ह आणि 1000 रुपये द्यायचं आम्ही ठरवलं. आणि ते ठरवलेलं आहे ज्या ठिकाणी ज्यांना इथं उपलब्ध होते त्यांनी टोकन दावलं. फक्त काय झालं परत 2-3 जण या ठिकाणी फोटो घेऊन यायला लागले आणि म्हणायला लागले हे आमचे त्यातले आम्ही आमच्याकडे यादी आहे त्यांना आम्ही दिलेलेच आहेत आणि जे राहिलेले आहेत त्यांना आम्ही 1000 रुपये आम्ही बोललोय ते आम्ही करून दावणारच, ते त्यांना 1000 रुपये माघार दिलं जाणार. फक्त आज या ठिकाणी ज्या आदतला सुद्धा आमच्या मनात खरंच इच्छा होती आदतला सुद्धा या ठिकाणी प्रवेश माघार द्यायची, परंतु या ठिकाणी बैलगाडी मालकांचा बरेच जणांचे चेहरे पाहिल्यानंतर आमची या ठिकाणी आज इच्छा झाली नाही. परंतु आज सुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकता मागण सामने झाले, सामने सुद्धा या ठिकाणी झाल्यानंतर आपली फक्त आपण हँडवेलमध्ये टाकलं होतं की बाबा सामना झाला तर दोघांतले चिठ्ठी टाकून एक वर घेतला जाईल आणि खाल्ला खालीच राहील, परंतु कुठेतरी आदतचं मैदान आहे त्यांना या ठिकाणी कुठेतरी हे व्हावं म्हणून त्यांचा विचार केला.
त्यांच्याच गेट पास.
आज सुद्धा या ठिकाणी आकमन 11 सेमी केले आणि 11 बक्षीस आणि खाल्ल्यांना सुद्धा या ठिकाणी असं नाही की बाबा पहिल्याला 10,000 आणि खाल्ल्याला 5,000 3,000 तसं नाही. जे आपण काय केलं 7 नंबरला 8,000, आपण 11 नंबरला सुद्धा 8,000 रुपये देऊन त्यांचा सन्मान केला.
बघा बोल.
मोरे सर, बैलगाडी इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच घडलंय. लाईव्ह वॉचिंग कालची जवळपास नाही म्हटलं 2 मिलियन म्हणजे 20 लाख जण घरी बसून लाईव्ह बघितलं. आज नाही म्हटलं तर 10 लाख जणांनी तरी मिनिमम बघितलं असेल. विनायक शेठ यांनी काल नेटची सोय केलेली, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
नाही, त्यांच्याबद्दल नाही. या ठिकाणी तुम्ही आज तागायत पाहू शकता. काल जर आपण ओपनचं मैदान जर बोललो तर त्या ओपनच्या मैदानाला या ठिकाणी नितीन सनस आहे, त्यांनी 20,000 रुपयाची या ठिकाणी सागवानी बैलजोडी दिली, मागं छकडी दिली. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पेंडीची खाद्याची पोती बघितली, त्यानंतर ढाली या ठिकाणी दिल्या, सन्मान चिन्ह दिले. त्यानंतर आज या ठिकाणी आदतच्या मैदानाला सुद्धा या ठिकाणी कायमस्वरूपी ढाली दिल्या. ते तुमच्या आपले हायटोन टेलर त्यांनी या ठिकाणी बैलगाडी मालकांसाठी पोशाख दिले. त्यानंतर आज सचिन शेठ घरत म्हणून म्हणजे काही संबंध नसताना त्यांनी या ठिकाणी आजच्या मैदानासाठी ड्रायव्हरला सुद्धा प्रत्येक या ठिकाणी 2,500-2,500 रुपये देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला. म्हणजे हे या ठिकाणी जे प्रेम आहे बैलगाडी मालकांच्या वरती किंवा या पेडगावकरांच्या वरती, असंख्य या ठिकाणी महाराष्ट्रातील बैल म्हणजे जे तुमचे बैलगाडी मालक असो किंवा प्रेक्षक असो किंवा चाहते असो, यांचे या पेडगावकरांच्या वरती प्रेम आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण प्रतिसाद बघितला.
मोरे सरकार, असंच आता मैदान म्हणजे एक तुमचं एक चेहरा तुमचा म्हणून की प्रत्येक इथं ही राबवावी कन्सेप्ट अशी सगळ्या सर्वसामान्य बैलगाडी मालकांची इच्छा आहे. कारण मोऱ्यांचं मैदान आहे, इथं पेडगावकरांचं मैदान आहे, इथं अन्याय होणार नाही. काल माझी पण गाडी सामन्यात उतरलेली, पोराशनी मी सांगतो, पोर माझ्यापाशी आहेत. मोरे इथं तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला कुठंच अन्याय तुमच्या होणार नाही. आणि स्वतः मी एक चॅनलवर असून किंवा माझ्या पण डोळ्यात काल पाणी उभं राहिलेलं की बाबा माझा गट पास झाला, मला बरं वाटलं. पण मोरेंनी म्हणजे चिट्ट्या टाकून दिल्या नाही, त्यात ती सामान पळवली गाडी. तर तुमचं मनापासून धन्यवाद, कारण मी एक बैलगाडी मालक म्हणून पण आणि एक चॅनल म्हणून असं मैदान होणे नाही. तर तुम्हाला पुढील वाटचालीसाठी अजून पुढचं मैदान ह्याच्यापेक्षा चांगलं, आता ह्याच्या एवढं म्हणजे चांगलंच आहे, ह्याच्यापेक्षा चांगलं हो असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद.